हे हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता, आपल्या Amruta Ware vlog या चॅनलवरती त्याचप्रमाणे आजच्या व्लॉगमध्ये सुद्धा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता सकाळी सकाळी, सकाळ नाही म्हणता येणार, 11:45 वाजलेले आहेत आणि आम्ही दोघी मैत्रिणी चाललो आहोत पफ खायला. तर हो गया आहे, हो गया, 2 मिनिट. तर मला त्या आमच्या धनराज दादांचं पार्सल द्यायला कुरिअर ऑफिसला जायचं होतं आणि मग सकाळपासून असंही काही खाऊ पिऊ वाटत नव्हतं, म्हणून मग म्हटलं चला तिकडे छान असा स्पेशल पफ भेटतो तर तो पफ खायला जाऊया. आणि मैत्रीण अशी असावी, चल म्हणलं की लगेच येणार आहे. माझी पण अशीच आहे, तिला अर्ध्या रात्री चल म्हणलं का लगेच उठून निघते ते <laughs> अशी आहे. मग म्हटलं चला आता कोणी मुलं नाही काही नाही, आपलं आपलं दोघीच मस्तपैकी जाऊया आणि पफ खाऊन येऊया. तर चला मग तुम्ही पण बघा कसा आमच्या इकडं छान असा पफ भेटतो, गरम गरम मस्त स्पेशल. चला मग व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय नवीन, हाय बोल.
हाय.
तर आता आम्हाला निघता निघता दुपारचे 12 वाजलेले होते, म्हणून ऊनसुद्धा फारच जास्त होतं, म्हणून मग फेस कवर करून घेतला, त्याचबरोबर गॉगल्ससुद्धा लावून घेतले, कारण माझी आत्ता मागच्या दिवाळीतच लेसिक सर्जरी झाली, तेव्हापासून थोडीशी मी डोळ्यांची केअर करते, कारण तेव्हा मला माहिती पडलं बाबा डोळ्याचं काम किती अवघड असतं, त्याच्यामुळं मग आणि ऊन खूपच जास्त होतं, त्याच्यामुळं जायला कसं तरी नको वाटत होतं, पण काय करणार आता संध्याकाळच्या वेळी पण खूप कामं असतात आणि ट्रॅफिकसुद्धा खूप जास्त असतं, म्हणून बाहेर निघायला नको वाटतो, म्हणून मग आम्ही दोघीजणी निघालो. आणि खरं सांगू का, कामाचं फक्त निमित्त होतं, आम्हाला दुसऱ्याच कामासाठी जायचं होतं. इथं अंकलेश्वरमध्ये छान असा पब भेटतो, मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे, आणि त्याच एरियामध्ये जायचं होतं. तर मग म्हटलं चला, आणि म्हणून मग आम्ही दोघीजणी निघालो होतो. खरं सांगू का तर याच्यासाठी आम्ही आज हे काम काढलं होतं, म्हटलं चला या कामाच्या निमित्ताने आपलं हे सुद्धा काम होऊन जाईल. आणि मग आम्ही निघालो, कारण दुपारी मुलं येतात घरी, त्याच्यामुळं आम्हाला लवकरच घरी पोहोचायचं होतं, कारण मुलं यायच्या आधी घरी जायचं होतं, म्हणून मग आम्ही दुपारी मुद्दामच निघलो, म्हटलं ट्रॅफिक नाही राहणार, तरीसुद्धा खूप जास्त ट्रॅफिक होतं आणि आम्हाला जिथे यायचं होतं तिथे आम्ही येऊन पोहोचलो. तर इथं कुरिअर ऑफिस खूप सारे आहेत या बिल्डिंगमध्ये, म्हणजे इंटरनॅशनल कुरिअर ऑफिससुद्धा आहेत. त्याच्यामुळं मग आम्ही इथंच आलो डायरेक्ट, कारण कुठले महागडे प्रोडक्ट आपल्याला पाठवायचे असतात तर ते इकडे तिकडे नको पाठवायला, चांगल्या कुरिअर ऑफिसमध्येच पाठवलेलं बरं पडतं, म्हणून मग मी डायरेक्ट इकडेच येते. इकडे खूप सारे कुरिअर ऑफिस आहेत, इंटरनॅशनल वगैरे खूप सारे आहेत, त्याच्यामुळं मग आम्ही इकडे आलो. तर हे नाही ना कुरिअर ऑफिस आमचं अंकलेश्वर रेल्वे स्टेशनच्या एकदम समोर येतं. तर तिथं मग इतका प्रॉब्लेम बाबा, इतक्या गाड्या पार्क केलेल्या होत्या ना तिथं. मग त्या वॉचमन अंकलनी एक जागा मला चांगलीशी मध्ये होती, तिथं सांगितलं की तू इथे तुझी गाडी पार्क कर. मग मी तिथं माझी गाडी लावली आणि मला नेहमी काय होतं ना, माझी गाडी कोणती ती मला ओळखूच येत नाही, मग मी कशी कशी गाडी शोधत शोधत जाते, म्हणून मी शक्यतो माझी गाडी ना वेगळी सेपरेट पार्क करत असते, कारण मला माझ्या गाडीचा नंबरच पाठ नाही. मग कुरिअर करायचं होतं ते प्रोडक्ट मी घेतलं आणि त्याच्या आधी त्याला बॅग वगैरे लागते, तर ती बॅग एका स्टेशनरीमधून घेतली. आणि आता मी शक्यतो मी फॉरेवरचं जेव्हापासून काम करते ना तेव्हापासून खूप सारे प्रोडक्ट कुरिअर केले, त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टी माहिती झालेल्या आहेत आता. तर त्याच्यावरती व्यवस्थित ॲड्रेस वगैरे लिहिला मी आणि पॅक माझ्या हातानेच केलं, कारण कधी कधी काय होतं ना, अशा बॅगची जी साईडचं असतं ना ते सगळं निघून जातं आणि प्रोडक्ट निघून जाण्याची शक्यता असते. तर ती आता सगळं तिच्या लॅपटॉपमध्ये लिहित होती सगळं ॲड्रेस वगैरे, तोपर्यंत आम्ही दोघी काहीतरी टाईमपास करत होतो. आणि त्याच्यानंतर सगळं झाल्यानंतर मी पेमेंट पे केलं आणि तिथून आम्ही निघालो. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आता मला एवढ्या मोठ्या एरियामध्ये माझी गाडी शोधणं म्हणजे फार जास्त मुश्किल आहे. आता इथून बाहेर निघून शोधत शोधत जाते मी, बघते माझी कुठे कोणती, म्हणजे आपली गाडी तर आपल्या लक्षात येतेच, पण कधी कधी काय होतं ना सगळ्या सारख्याच दिसतात जेव्हा खूप साऱ्या असतात तेव्हा, आणि ब्लॅक कलरच्या तर शक्यतो सारख्याच दिसतात. पण मग मला जवळ जाऊन व्यवस्थित बघावं लागतं आपलीच एका बाबा, नाहीतर दुसऱ्याच गाडीला कधी कधी चावी लावते आणि परत विचार करते का बरं चावी लागत नाही आहे, असं माझ्यासोबत एक दोन वेळा झालेलं आहे. म्हणून मग आत्ता मला ओळखू येते, नवीन नवीन तसं व्हायचं. तर आम्ही आता इथं पोचलो आहे जिथं आम्हाला फायनली जायचं होतं आणि खूप दिवसापासून जायचं होतं. मग तिथं गेल्यानंतर आम्ही आमचं चालू केलेले. आता इथं आल्यानंतर विचार केला होता मुलांसाठी पार्सल घेऊन जाऊ, पण काय झालं असतं थंड झाल्यानंतर, पफ थंड झाल्यानंतर मजा येत नाही. मग आम्ही दोघींनी विचार केला की एका दिवशी आपण मुलांना घेऊन येऊया इकडे, कारण पफ तेवढा मुलांना आवडत नाही, दाबेली वगैरे आवडतं, म्हणून मग तसा विचार केला आणि आम्ही मात्र गरम गरम ताव मारला. घरी जाऊन काय आम्हाला दुपारचं जेवण करायचं नव्हतं, इथेच आम्ही पोटभर खाल्लं गप्पा गोष्टी करत आणि त्याच्यानंतर घरी जायला निघालो. तर आमच्या अंकलेश्वरमध्ये इथं ना चहासुद्धा खूप छान भेटतो, 40 रुपयाचा एक चहा भेटतो आणि खूप स्पेशल असतो, लांबून लांबून लोकं चहा प्यायला येतात. आणि हा पफसुद्धा खूप जास्त स्पेशल आहे, तर येणारे जाणारे लोकं आवर्जून इथं थांबून खातात आणि म्हणूनच आम्हीसुद्धा आज स्पेशली वेळ काढला होता. तर म्हणजे तुम्ही म्हणाल आता ह्या दोघी काय कुठं पण कशा पण फिरतात, रस्त्यावर खातात, पण असं नाही. गुजरात हे गुजराती कल्चरच असं इकडचं, म्हणजे इकडं बायका म्हणजे माणसांपेक्षा जास्त बायकाच बाहेर असतात, त्याच्यामुळे इथं काय असं तसं नसतं, म्हणजे सगळ्या ठिकाणी बायका असतात आणि त्याच्यामुळं आम्हाला काही तसं वाटत नाही. आणि आमच्यासोबत खूप साऱ्या बायकासुद्धा तिथं होत्या, असं नाही की इथं जेंट्स फक्त होते आणि फक्त आम्ही दोघीच होतो. मग आम्ही गरम गरम पफ खाऊन घेतला. तिला म्हटलं आता आपण दोघीच मधून मधून असं येत जाऊ आणि थोडंसं एन्जॉय करत जाऊ, जाऊ दे घर का म्हणते तर रोजचंच आहे असं बोलत बोलत गप्पा करत करत आम्ही इथं गरम गरम पफ खाऊन घेतला. आणि घरी स्वयंपाक केलेला होता, इकडे यायचं आमचं अचानक ठरलं होतं, म्हणून मग सध्या मुलांसाठी काहीच घेतलं नाही, आम्ही आमचं खाऊन घेतलं आणि नंतर घरी गेलो. तर सगळ्यांनी असंच करायला पाहिजे, मैत्रिणींसोबत स्वतःसाठी थोडा टाईम नक्कीच काढायला पाहिजे, मला तरी असं वाटतं. आणि त्याच्यानंतर घरी येऊन पोचलो तेव्हा मग मुलांना जेवण वगैरे खाऊ घातलं, त्यांचे कपडे वगैरे चेंज करून आता त्यांना अभ्यासाला बसवलेले आणि आता त्यांचा थोडासा अभ्यास करून घेते, मग थोडासा आराम करते. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच शेअर करत आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.